Good morning. तुम्ही ट्यून केलाय नव्वद पॉईंट चार green fm. मी आर जे शरयू आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे ना की ज्याचं जळतं त्यालाच कळतं. म्हणजे ज्याला एखाद्या वेदना होत असतील त्या वेदनेची तीव्रता त्यालाच कळत असते, इव्हन डॉक्टरांना सुद्धा नाही, होय ना? मग असंच एक पुस्तक आज मी तुमच्या भेटीला घेऊन आले आहे, जिथे एक मेंदूशास्त्रातील तज्ज्ञ संशोधिका, पण तिचं नशीब म्हणा, प्राक्तन म्हणा किंवा दुर्दैव म्हणा की तिलाच ब्रेन स्ट्रोक आला. तो जबरदस्त होता. त्या ब्रेन स्ट्रोक मधून बाहेर पडण्यासाठी तिला आठ वर्ष लागली आणि जेव्हा स्ट्रोक आला तेव्हा डॉक्टरांनी सगळी आशा सोडली होती, परंतु तरीही ती जगली आणि त्यांनी त्यांच्या या स्ट्रोकचं आणि त्यातील दिवसांचं अगदी क्षणाक्षणाचं वर्णन ज्या पुस्तकात केलेलं आहे त्या पुस्तकाचं नाव आहे माय स्ट्रोक ऑफ इनसाइट. डॉक्टर जिल बोल्ट टेलर या मेंदूशास्त्रातील तज्ज्ञ संशोधिकेचं हे पुस्तक आहे. या पुस्तकाचा अनुवाद डॉक्टर दिगंबर बेहरे यांनी केलाय. काय कळतं आपल्याला या पुस्तकातून? तर या पुस्तकाचं सारच असं आहे की दैनंदिन जीवनात विचारांचं ओझं घेऊन वावरत असताना आपण डाव्या मेंदूच्या प्रभावाखाली असतो. डाव्या मेंदूचा प्रभाव कमी होऊन जरा उजव्या मेंदूच्या अधिपत्याखाली वावरल्यानंतर आपलं शारीरिक स्वास्थ्य आणि आंतरिक मानसिक शांतता याचे विविध स्तर उलगडले जातात. मानवी मनाच्या या प्रवासाचा अभूतपूर्व आणि उत्कंठावर्धक आलेख डॉक्टर जिल बोल्ट टेलर यांनी माय स्ट्रोक ऑफ इनसाइट या पुस्तकात मांडलेला आहे. हे झटका किंवा मेंदूला झालेल्या दुखापतीवरील शस्त्रक्रियेनंतर पूर्ववत दुरुस्त होण्याकरिता मार्गदर्शक आणि अत्यंत उपयुक्त असे पुस्तक आहे. पण मला तरी वाटतं की जे नॉर्मल आहेत आपण सगळ्यांनीच हे पुस्तक एकदा वाचलं पाहिजे, कारण माणसाची आंतरिक शक्ती त्याला कोणत्याही संकटातून बाहेर पडण्यासाठी, कोणत्याही आजारातून बाहेर पडण्यासाठी किती ताकद देत असते हे या पुस्तकातून आपल्याला कळतं. मित्र हो, आजपर्यंत आपल्याला हार्ट अटॅकची जास्त भीती वाटत होती, कारण हार्ट अटॅक म्हणजे जागेवरच मरण. पण त्यापेक्षाही भयानक म्हणजे ब्रेन स्ट्रोक. मेंदूला झटका येतो आणि त्या सुरुवातीच्या क्षणात जर मदत मिळाली नाही तर ती व्यक्ती कोमात जाऊ शकते किंवा मृत्यू पाहू शकते. इतकी ही भयानक गोष्ट. परंतु या मेंदूवर संशोधन करणाऱ्या मेंदू तज्ज्ञ असणाऱ्या व्यक्तीलाच तर हा ब्रेन स्ट्रोक आला आणि त्यातून ती कशी निभावली त्याचा हा प्रवास म्हणजे हे पुस्तक डॉक्टर जिल बोल्ट टेलर यांचं हे पुस्तक माय स्ट्रोक ऑफ इनसाइट. या पुस्तकाच्या अगदी सुरुवातीलाच जिल स्वतःचं संपूर्ण आयुष्य आपल्यासमोर मांडते की म्हणजे स्ट्रोक येण्यापूर्वीचं तिचं आयुष्य कसं होतं हे सांगत असताना जिल म्हणते, माझा पदवीपूर्व शैक्षणिक प्रवास हा एकोणीसशे सत्तर मध्ये ब्लुमिंग्टन येथील इंडियाना विश्वविद्यालयात सुरू झाला आणि जिलला आवड तर होती न्यूरोलॉजिकल लेवल आणि या न्यूरोसायन्समध्ये. या न्यूरोसायन्सचा अभ्यास करताना जिलला पहिली संधी मिळाली ते Terre Haute Center for Medical Education या संस्थेच्या प्रयोगशाळेत तंत्रज्ञ म्हणून काम करण्याची. आणि इथं काम करत असताना दोन वर्ष जिल वैद्यकशास्त्राच्या अभ्यासात अगदी गढून गेली. त्यांचे सहकारी डॉक्टर रॉबर्ट सी मर्फी यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना जिल म्हणते की मी शवविच्छेदनाच्या तर प्रेमातच पडले होते. जिल पदव्युत्तर श्रेणीच्या मागे न लागता पुढे सलग सहा वर्षाकरता थेट इंडियाना स्टेट विश्वविद्यालयाच्या जीवविज्ञान शाखेतील सर्वात उच्च श्रेणीच्या म्हणजे डॉक्टरेटची पदवी कार्यक्रमात त्या औपचारिकरित्या सहभागी झाल्या. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये त्यांना डॉक्टरेट ही पदवी मिळाली. यशाचा हा आलेख चढतच राहिला. जिल यांना एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये नामीच्या संचालक समितीवर त्यांची निवड झाली. संपूर्ण जगभरात त्यांना मेंदू तज्ज्ञ म्हणून काम करण्याची संधी मिळाली. पण हे होत असतानाच त्यांच्या आयुष्यात तो दुर्दैवी म्हणा किंवा सुदैवी म्हणा तो दिवस उजाडला ज्या दिवशी त्यांना स्ट्रोक आला. पण या दिवसाचं इतकं सविस्तर वर्णन, प्रत्येक क्षणाक्षणाचं वर्णन की झोपेतून उठल्यानंतर कोणती कोणती लक्षणं जाणवली, त्यानंतर त्यांना नंबर समजायचे बंद कसे झाले, टेलिफोनवर नंबरही डायल न करता येणं, नंबर न आठवणं या सुद्धा गोष्टी कशा सुरू झाल्या, चालता न येणं, चालताना तोल जाणं आणि हे करत असताना मदत मिळवणं जिल यांच्यासाठी किती अवघड होतं. हा काही तासाचा प्रवास त्यांच्यासाठी एखाद्या डोंगरा एवढा हा प्रवास होता. तो सगळा अनुभव जिल यांनी स्ट्रोक आल्यानंतरचे ते क्षण आहेत या पुस्तकात शब्दबद्ध केलेत. डॉक्टर जिल बोल्ट टेलर अत्यंत यशस्वी अशी संशोधिका, परंतु एका स्ट्रोकनं त्यांचं आयुष्य कसं बदललं, म्हणजे सगळंच काही वाईट झालं नाही तर एक आंतरिक शक्ती कशी प्राप्त झाली हे या पुस्तकात त्यांनी अत्यंत सुंदर पद्धतीनं सांगितलंय, ज्या पुस्तकाचं नाव आहे माय स्ट्रोक ऑफ इनसाइट. ऐकूया या पुस्तकाबद्दल, परंतु इथं घेऊया एक छोटीशी विश्रांती. ऐकत रहा नव्वद पॉईंट चार green F M. Welcome back friends, तुम्ही ट्यून केलंय नव्वद पॉईंट चार green एफ एम. मी आर जे शरयू आहे आपल्यासोबत. सुरू आहे आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. मित्र, एक फार सुंदर पुस्तक मी आपल्या भेटीला घेऊन आले आहे, जे पुस्तक वाचत असताना आपण त्या लेखिकेच्या अनुभवाशी अगदी एकरूप होतो आणि असं वाटतं की आपण तिथं आहोत. असं हे पुस्तक, पुस्तकाचं नाव आहे My Stroke of Insight. Doctor Jill Bolte Taylor ही मेंदूशास्त्रातील तज्ज्ञ संशोधिका पण तिलाच मेंदूचा झटका आला, तो ब्रेन स्ट्रोक, त्यानंतरचे काही क्षण, त्यानंतर चाललेली दीर्घ उपचार पद्धती, यातून बाहेर पडण्यासाठी जिलचे प्रयत्न आणि ब्रेन स्ट्रोक आल्यानंतर तिला तिचा उजवा मेंदू जास्त कार्यरत झाल्यामुळे आलेले अनेक शांतीचे अनुभव जे फक्त आणि फक्त उच्च दर्जाच्या मेडिटेशनमध्येच येऊ शकतात, ते सगळे अनुभव या पुस्तकात डॉक्टर जिल बोल्ट टेलर यांनी शब्दबद्ध केले. खरं तर या पुस्तकाचं चार भागात विभाजन आहे. पहिला भाग आहे जिलचं स्ट्रोक पूर्वीचं आयुष्य. जिल म्हणतात की माझ्या मेंदूची नस तुटण्यापूर्वी मी कोण होते याची ओळख मी दिलेली आहे. मी मेंदू संरचना शास्त्रज्ञ का झाले, त्यापूर्वीचा माझा शालेय प्रवास, विद्यापीठाचा प्रवास, माझ्या चळवळी आणि माझा स्वतःचा वैयक्तिक शोध या सगळ्या गोष्टींचा परामर्श त्यांनी या पुस्तकात घेतलेला आहे. हॉवर्ड विश्वविद्यालयात मेंदू संरचना शास्त्रज्ञ म्हणून अध्ययन, अध्यापन आणि संशोधन करणाऱ्या जिल यांना नामी संस्थेच्या बोर्डावरही घेतलं गेलं. परंतु मेंदूचा झटका आल्यावर नेमकं काय होतं हे आपल्याला कळतं त्या झटक्याच्या दिवशी सकाळी या दोन प्रकरणात. जिल बोल्ट टेलर त्यांना ब्रेन स्ट्रोक आल्यानंतर त्या कशा कशा कोलमडत गेल्या हे शास्त्रज्ञाच्या दृष्टिकोनातून अगदी पायरी पायरीनं या पुस्तकात उलगडून दाखवलंय. जिल बोल्ट टेलर म्हणतात की माझ्या मेंदूतील रक्तप्रवाह जसा जसा वाढत गेला तसा तसा माझ्या जाणीवात ज्या त्रुटी मी अनुभवत होते त्याचा संबंध माझ्या मेंदूत त्यावेळी होणाऱ्या जैव रासायनिक प्रक्रियांशी म्हणजेच बायोकेमिकल रिॲक्शनशी कसा होता हे दाखवून देण्याचा प्रयत्नही त्यांनी एक मेंदू संरचना शास्त्रज्ञ म्हणून या पुस्तकात केलाय. जिल म्हणतात की मला झटका आल्यानंतर त्याच अवस्थेत त्या चार पाच तासात माझ्या स्वतःच्या मेंदूबद्दलचं कार्य कसं चालतं याचं अधिकाधिक ज्ञान मला झालं. ते मिळवण्याकरता आजपर्यंत माझं संपूर्ण शैक्षणिक आणि अध्यापकाचं आयुष्य मी घालवलं होतं. ती सकाळ संपली तेव्हा माझी जागृत अवस्था अशा एका स्थितीला पोहोचली होती की जिथे मी आणि जग अभिन्नच होतो. मी म्हणजे जग आणि जग म्हणजेच मी असा अनुभव मी घेत होते. खरं सांगायचं तर जिल म्हणतात की या पुस्तकात झटक्यानं मला माझ्या मेंदूबद्दल काय शिकवलं ह्याचा ताळेबंद आहे. हे पुस्तक मेंदूच्या झटक्याची माहिती सांगणारं पुस्तक नाही, तर त्याचा अनुभव शब्दबद्ध केलेला एका संशोधिकेचं हे पुस्तक आहे. हे पुस्तक एकदा नक्की वाचायलाच हवं. आपल्या मेंदूची संरचना, आपला मेंदू अफाट आहे, फक्त एक पेशींचं जाळं नाहीये, तर आपण ज्याला डावं मन आणि उजवं मन म्हणतो तो आपला डावा मेंदू आणि उजवा मेंदूच आहे, हे लेखिका या पुस्तकात सांगते. मित्र हो, नक्कीच वाचायला हवं आणि आपल्या संग्रही असायला हवं असे पुस्तक माय स्ट्रोक ऑफ इनसाइट, डॉक्टर जिल बोल्ट टेलर यांचं हे पुस्तक. आजच्या भागात आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन, रहो एव्हरग्रीन.